नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत श्री क्षेत्र माळेगाव यात्रेत. सर्वात अगोदर आपण पालखी सोहळा बघणार आहोत, मग त्यानंतर आपण माळेगाव यात्रेचे वैशिष्ट्य बघणार. घर बसल्या माळेगाव यात्रेचा आनंद घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. खंडोबाचा उत्सव व यात्रा दरवर्षी मार्गशीर्षातील वद्य एकादशीला सुरू होते. या दिवशी देवस्वारीची गावातून पालखी निघते. यावेळी रिसनगावचे नाईक यांचा प्रमुख मान असतो. या घराण्यातील नागोजी नाईकने निजामशाही विरुद्ध बंडखोरी केली तेव्हा इसवी सन अठराशे नऊ मध्ये त्यांना पकडल्याचा आणि कंधार येथे तोफेच्या तोंडी दिल्याचा उल्लेख आहे. नागोजी नाईक हे खंडोबाचे मोठे भक्त होते. वंशपरंपरेने आता या यात्रेतील पालखीचा मान या नायकाच्या घराण्याचा आहे. तर कंधार जवळ असलेल्या भोसी गावातील वाणी पाटील कुटुंबियाकडे खंडोबाच्या पागोट्याचा मान.